दादा, काय चाललंय इथं?
काय नाही हो, काय आता जा बसलोय नाही का, काय चाललं?
आता बसायचे दिवस आहे का?
नाही, अजून आहे जरा चाललंय.
कसं आहे इलेक्शन, कसं आहे?
इलेक्शन आहे चालू आहे, पण आता हे आजी दादामुळे थोडस शांत झाली थोडस नाही का?
हा,
आजी दादा गेल्यामुळे
कस काय, कोणचं पारड जड वाटत आहे राजुरीत?
आता आहे शेळक्यांचं बुवा, मग काय माहिती आता नाही का.
आहे शेळक्यांचं पारड जड, कारण
कारण मग यांनी विकास चांगला केलेला आहे जरा, केट्या बिट्यांचं पहिले काम आहे ना चांगलं केलेलं आहे आणि गरिबाला सांभाळून घेणारी माणसं आहे जरा.
हा
बाकी काय आता दुसरे आमच आमच्याकडे आहे, पण काय करता याला, रस्ते नाही.
तुमचं गाव कोणतं?
तुम्हाला सांगतो आता आमच्या जमिनी जायला आहे, तुम्हाला सांगतो अहो वाट सुद्धा नाही, पाऊल वाट नाही. तर आता काय सांगता आहे ते बरं आहे, पाऊल रस्ता सुद्धा नाही.
कुठं आलंय तुमचं गाव कोणतं, मळा कोणता?
आता मला आमचा आबाटेक उंचकडं गाव आहे, आबाटेकचे आहेत आम्ही रहिवाशी. पण तुम्हाला सांगतोय ना, काय सांगायचं, शाळा बंद केली. आता लहान मुलं अंगणवाडी होती पहिली, ते बालवाडी होती, अंगणवाडी करायची होती, पण यांनी काहीच विकासात काही केलेलं नाही. तुम्हाला सांगतो आता गावात लहान मुलं आणायची म्हणले तर एक तर वाघाची भीती उचखडकात घालायला, तिकडे न घालता आता राजुरीत. आणि यांनी काय केलं, ज्यावेळेस पैसा यांच्या होता यांनी पोरं आहेत ना मोठ्या शाळेत घातल्या.
कोणी?
जेव्हा पुढाऱ्यांनी, सरपंच ते होते, त्यांनी शाळा बंद करून टाकल्या इकडं.
पुढाऱ्यांनी. हा हा, माझा तुमची शाळा नाही का तिथं?
हा, शाळा नाही, तुम्हाला सांगतो अंगणवाडी नाही. अहो आता या राजुरी तुम्हाला सांगतो अंगणवाड्या किती आहेत? वस्ती वस्तीला अंगणवाड्या आहेत,
हा,
वस्ती वस्तीला अंगणवाडी आहे. पण आबाटेकमध्ये एवढी 80-90 उमर आहे, पण अंगणवाडी सुद्धा नाही. आता हे लहान मुलं आमची घालायची कुठं, असा पंचायत झाली. आता तुम्हाला सांगतो या उचखडकात जायचं म्हणलं तर रस्ता आहे ना, आमच्या शेतात जायला रस्ते नाही ठेवलेलं. तर आता काय सांगायचं आहे ते बरे, शेतीचं कसं करायचं बरं. ज्यावेळेस तुम्हाला सांगतो किटी केली ना, त्यावेळेस मी म्हणलो होतो आपला मधून रस्ता तरी करा एखादा. बरं मी स्वतः द्यायला तयार आहे ना रस्ता, पण हे बाकीची पैसेवाली मोठाली लोक असतात ना, अहो यांना रस्त्याची गरजच नाही. अहो, अशी परिस्थिती. तेव्हा आम्ही काय केले, शेळके साहेब हे गरिबांना वागून घेणारी माणसं आहेत.
त्यांच्या बरोबर राहायचंय.
तर त्यांच्याबरोबर आहे आम्ही बाबा, आम्हाला काय चांगला विकास करील त्यांच्याबरोबर आम्ही.
काय नाव आहे तुमचं?
संदीप हाडवळे.
काय परिस्थिती आहे राजुरीमध्ये?
राजुरीमध्ये आता 7 तारखेला इलेक्शन आहेच. चांगली परिस्थिती.
कोणाला?
आपल्या स्नेहलताई शेळकेंना.
दुसरे उमेदवार राजुरीतलीच आहेत.
हो, आहेत ना राजुरीतले.
त्यांची परिस्थिती, यांच्या परिस्थिती म्हणजे शेळकेचे जास्त चांगले मत पडतील का?
हो, जास्त मत.
राजुरी जेव्हा जी आघाडी आपण म्हणतो, राजुरी गाव कोणाला आघाडी दिली असं वाटतं?
स्नेहलताई शेळकेंनाच.
जास्त, कारण बेल्हा, राजुरी, आणा, पठार सगळ्या भागात जर विचार केला तर राजुरी हे गाव मोठं येतं, निर्णायक गाव येतं. मग राजुरीचं मत ज्याच्याकडे जास्त असेल त्याचा विजय असतो असं आपण म्हणायला हरकत नाही. मग राजुरीचं कोणाकडे राहील? तुम्ही शेळकेच्या बाजूची असं म्हणून म्हणताय का?
नाही, आता आम्ही फिरतोय ना गावात, पूर्ण फिरतोय आम्ही. आहे शेळके ताईंना चांगला प्रतिसाद आहे संपूर्ण मळ्यामध्ये आहे प्रतिसाद आहे चांगला.
तुम्ही प्रचारातच असता काय?
प्रचारात नाही एवढं, आता शेतीच्या कामामुळे प्रचाराला काही वेळ नाही भेटत, थोडाफार असतोय पण असं.
शेळकेंना का निवडून द्यायचं असं वाटतं तुम्हाला?
कामाची माणसं आहेत, कामं केलेली आहेत पहिली पण भरपूर, त्याच्यामुळं आमची भावना आहे का बुवा शेळके ताईच.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्हाला तेच वाटतं, कारण पहिल्यापासून आम्ही आता जवळजवळ मी 20 ते 25 वर्ष शेती करतो, पण शरद पवारला मानणारा कार्यकर्ता आहे मी. पहिल्यापासून आतापर्यंत कधीच घड्याळ सोडून मतदान केलेलं नाही. आणि आता <clears throat> 2013पासून स्नेहलताईबरोबर मी 13पासून घड्याळाचं मतदान करतोय. 17ला त्यांनी अपक्ष उमेदवारी भरली होती, त्या टायमाला त्यांचं काम केलं, पण त्यांना काही यश आलं नाही त्याच्यात. आता त्याची ही भरून काढायची पराभवाची बाब आहे ना, आता भरून काढायची 2026 त्यांना भरघोस मताने विजय करायचा.
येतील का निवडून?
हे पार 100%, कारण वातावरण एवढं खास आहे ना, कुठे गेलं पाहुण्यांना विचारलं, पाठाराला विचारलं, कुठे विचारलं तर सगळे म्हणतात घड्याळ स्नेहलताई शेळकेच, बाकी काहीच बोलते नाही.
काय परिस्थिती आहे राजुरीची?
चांगली परिस्थिती.
कोणासाठी?
स्नेहलताई साठी.
का बरं?
कारण की त्यांचे ते जिल्हा परिषद सदस्य, सगळ्यात महत्वाचं सर म्हणजे ना जिल्हा परिषद काय आहे, ही स्नेहलताईंपासून आम्हाला कळाली. पिठाच्या चक्क्या असू, कडबा कुटी असू, गायगोटा असू, ह्या सुविधा त्यांनी एवढ्या भरपूर दिल्या ना. म्हणजे आमच्याकडे मळ्यामध्ये ठराविक म्हणजे हे का ते घर असतील का त्यांना भेटलं नसेल, नाही तर टोटली सगळ्यांना भेटलेलेच आहे पिठाच्या चक्क्या कोणा गिरण काय. त्याच्यामुळे स्नेहलताईंचं वातावरण चांगलं आहे बुवा.
जे वैयक्तिक लाभाच्या योजना पोहोचवल्या म्हणून, पण बाकीची विकासाची कामं?
हो, बाकीच्या विकासाची म्हणजे आमचा उत्तर विभाग आहे, उत्तर विभागामध्ये पाणीच नाही. आता पाट झालाय ते पण खाली पाणी जाते. आता वर कसं आम्ही स्वतःची लाईन करून हे केली, मग आम्हाला पाणी कुठं जिरवायचं, कुठं काय करायचं? तर सरांनी आमचं वडा खोलीकरण करून रस्ताही आम्हाला झाला. म्हणजे आम्हाला तिकडं जायला रस्ताच नव्हता.
कोणता मळा तुमचा?
डुबी माळा.
राजुरीतला.
हा, आणि त्याच्यामुळे रस्ताही झाला आम्हाला, आता डांबरीकरणही झाले आणि त्याच्यामध्ये आता साईडला पाणी सुद्धा साठत आहे. एवढा भारी विकास झाला, त्याच्यामुळे आम्ही भरपूर समाधानी.
तुमचं मत?
आमचं मत आता काय सांगावं, आता कोणाला देणार आहे आम्ही? स्नेहलताई सोडून दुसरं कोणालाच नाही. आणि आम्ही वैयक्तिक मी सरांचा जास्त फॅन आहे.
का?
त्या माणसात काय काय कळत नाही. 12 वर्षापासून मी त्यांच्या सोबत आहे, पण मला असं कधीच वाटलं नाही का कोणच्याकडे जावा, त्यांची साथ सोडावा, असं मला कधीच नाही वाटलं.
अपक्ष होते तेव्हा होते का तुम्ही?
अपक्षही होतो आणि स्नेहलताई जिल्हा परिषद सदस्य होते तेव्हाही मी त्यांच्या सोबत होतो.
पहिल्यापासून आहे.
तेव्हापासून आज 13 वर्षे मी त्यांच्या सोबत आहे, पण असं मला वाटत नाही का बाबा मी कोणच्याकडे दुसरीकडे जाऊन यांच्याकडे मला लाभ नाही भेटत आणि हे साथ नाही देते. हे प्रत्येकाच्या सुखादुखाला प्रत्येक गोष्टीला आहेच आहे.
तुम्ही सरांची निष्ठावान आहे.
फार म्हणजे आता सरांचा फोटोचा छापायचा बाकी राहिला का जाऊन, नाही तर मी एवढा निष्ठावान.
नाही, बरोबर.
ही राजुरीतील ग्रामस्थांच्या काही प्रतिक्रिया आहेत. काय दादा, काय नाव आहे तुमचं?
सुधीर आढवळे.
कोणतं गाव आहे?
राजुरी.
काय परिस्थिती निवडणुकीची?
परिस्थिती चांगली, स्नेहलताईच्या वातावरण चांगलं आहे शेळक्यांचं.
का तुमच्या मळ्यापुरतं का गावापासून?
आणि सळी चांगलं परिसर आहे आणि पेमदरा इकडं साकोरी.
गावात सांगा. तुम्हाला काय माहिती?
आम्ही फिरतो ना, आम्हाला माहिती ना. आता माझा पण धंदा मुरघासाचाच आहे, मी चर्चा करतो जरा चांगले कामं पण ताईनी भरपूर केलेली आहे पहिली आणि तसं आहे शेळक्यांच्या बाजूने.
तुमचा मळा कोणता आहे?
आमचा रानमाळा आहे.
तिकडच्या लोकांची कशी प्रतिक्रिया आहे?
आणि चांगली आहे ना, वातावरण चांगले, कामं पण केलेली, सभा मंडप केलेला आहे, बाकीचे केट्या हे केलेले आहे, त्याच्यामुळं रस्ते बाकीचे त्यांच्या काळामध्ये भरपूर कामं केलेली त्यांनी आणि अजून पण चालूच आहे कामं त्यांची.
स्नेहल शेळके. स्नेहल स्नेहल शेळके निवडून येतील का?
हो, स्नेह साहेब 100% विषयच नाही तिथं.
मतदान कुणाला होईल आणि कोण विजयी होईल हे तरी आता या ठिकाणी आपल्याला समजत नाही आहे. भविष्याच्या पोटात काय आहे हे आपल्याला 9 तारखेला नक्की कळेल. गोविंद दावटीसह मी गणेश चोरे, शिवनेरी संवाद, राजुरी.